सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पुणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर, सिंहगड रोड परिसराचे लोकप्रिय नेतृत्व प्रसन्नदादा घनशाम जगताप आणि सौ वृंदा प्रसन्नदादा जगताप यांची सुकन्या ची सौका अपूर्वा आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले सौ मंगल आणि श्री रघुनाथ भागचंद रामकर यांचे सुपुत्र डॉक्टर चिरंजीव डॉक्टर संकेत यांचा शुभविवाह बुधवारी 1 मे 2024 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पुणे येथील पंडित फार्म, नवसह्याद्री सोसायटी, कर्वेनगर, पुणे इथे आयोजित करण्यात आलेल्या या विवाह सोहळ्याला आणि नवदाम्पत्याला आशीर्वाद देण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक आणि विविध क्षेत्रामधील मान्यवर मंडळी हजारोंच्या संख्येनं हजर होती. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.